तर मित्रांनो, मी आलो आज पावसात फिरायला. पावसाळ्याचा जुलै महिना आला, जुलैची 25 तारीख आहे, तरी पाऊस काही बराचसा झाला नाही. झिमझिम झिमझिम पाऊस पडतोय नुसतं. आमच्या लातूर भागात त्याला झड म्हणतात. ही झड लागली आहे, घराच्या बाहेर पडू देत नाही, काय नाही. रात्रभर दिवसभर नुसता झिमझिम पाऊस चालू आहे. चला म्हणलं भिजून घेऊ, बरेच दिवस झालं पावसात भिजायला. आज भिजण्याचा मौका भेटला आहे, कारण पाऊस तसा रिमझिम रिमझिम बारीक आहे. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, सोयाबीनची शेती कसं हिरवीगार आली आहे. मागं सगळं सोयाबीन आहे, कसं भरून आले. तर चला तुम्हाला पाण्याची झरी दाखवतो, नाल्यामधून पाणी कसं वाहत आहे काय नाही. मित्रांनो, मी सोबत छत्री पण आणलेली आहे, तुम्हाला दाखवतो. तर छत्री खोलतो, थोडासा पाऊस वाढल्यासारखा वाटतंय. आणि तुम्हाला आमच्या गावचा ओढा पण दाखवतो. आज 25 तारीख आली जुलैची, आणखीन ओढा भरलेला नाही, रिकामाच आहे. काय सांगायचं आता, लोक झाडं लावत नाही, झाडं तोडण्यावर कल देतात. मित्रांनो, झाडं लावा, झाडं जगवा, नाही तर पुढच्या पिढीचा अवघड आहे. चला तुम्हाला मी ओढा दाखवतो. आज 25 तारखेला ओढ्यात काहीच पाणी नाही. कधी कधी तर ओढा भरून ओलांडून वाहत असतो, वरून पाणी जातं. ते मला बघायचे आहे, पण ते काय दिवस येतो का नाही वाटतं या पावसाळ्यात, कारण आता अर्धा पावसाळा तर होऊन गेला, तरी ओढा रिकामाच आहे. चला तुम्हाला दाखवतो ओढा, बघा कसा आहे रिकामा. याला कारण काय तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
पावसात भिजण्याची एक आपली वेगळीच मजा आहे. हे बघा, इथं पाण्याचं ढवळ, हे असं पाणी उडवत उडवत मजा घ्यायची आणि मस्त असं पावसाच्या वातावरणाची मजा घ्यायची. बघा कसा मस्त झिम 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 पाऊस पडतोय. मला वाटते कॅमेऱ्यावर पाणी पडलं. मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये थोडेसे प्रॉब्लेम येत आहेत. प्रॉब्लेम म्हणजे काय, तर मी व्हिडिओ हे सगळे मोबाईलच्या कॅमेऱ्याने बनवतो आणि माझ्याकडे माईक नाही सध्याला, किंवा कुठलं गिम्बल नाही, किंवा काही ड्रोन नाही, काय नाही. त्याच्यामुळं थोडा आवाजाचा प्रॉब्लेम येतो व्हिडिओ बनवते वेळेस. भरपूर जणांचे मला कमेंट आले की तुम्ही माईक घ्या, कॅमेरा जवळ धरा. मित्रांनो, लवकरच मी एक माईक आणि एक गिम्बल घेणार आहे. हळूहळू थोडे थोडे पैसे जमा केले तर घेऊ थोड्या दिवसातच कॅमेरा, माईक, गिम्बल. मित्रांनो, ओढ्याकडे जाता जाता मला रस्त्यामध्ये गाई आणि बैलं दिसली. तर मला एकच म्हणायचे आहे, शेतकरी मित्रांनो, या मुक्या जनावरांची पण तुम्ही थोडी काळजी घेत जा, कारण पाऊस रात्रंदिवस चालू असतोय. हे मुके जनावर पावसामध्ये असतात भिजत करत आणि शक्यतो विजा पडण्याची पण भीती असते. शक्यतो होईल तेवढं शेडमध्ये बांधण्याचा प्रयत्न करा. शेड नसेल तर एखादा कोठा बनवा, कोठ्यात बांधा, कारण ही मुकी जनावर आहेत मित्रांनो, यांना बोलता येत नाही. चला तर मग ओढ्याकडे जाऊ.
तर मित्रांनो, आपण आलो ओढ्याच्या जवळ, समोरच ओढा आहे, तर चला तुम्हाला दाखवतो ओढ्याला पाणी आहे का नाही, पाणी वाहतंय का नाही. काहीच नाही मित्रांनो, जुलै महिना आला, नाहीतर आमच्या लहानपणी हा ओढा, ओढ्याच्या वरतून गुडघाभर पाणी वाहायचं, लोक 4-4 तास थांबायची ह्या साईडला त्या साईडला, रस्ता ब्लॉक व्हायचा. तर मित्रांनो, आपण आलो ओढ्यावर, चला तुम्हाला ओढा दाखवतो. ओढ्यावर किती पाणी आहे बघा. ओढ्याची पूर्व दिशा दाखवतो तुम्हाला. आमच्या लहानपणी इथं पाणी भरभरून राहायचं, खळखळ खळखळ पाणी वाहायचं. आज जर तुम्ही बघितलं ते बघा ओढा कोरडा आहे. बघितलं मित्रांनो तुम्ही, ओढ्याची ती बाजू दाखवतो तुम्हाला. ते बघा, कसलाच ओढा भरलेला नाही, कसलाच पाणी वाहत नाही, कोरडा ओढा आहे मित्रांनो. मी तुम्हाला तेच सांगितलं होतं की झाडं लावा, प्रत्येकाने झाडं जगवा, शक्यतो झाडं तोडणं कमी करा. आज ही परिस्थिती आहे मित्रांनो, तर पुढच्या काळात वाईट परिस्थिती होणार आहे, ते बदलायला पाहिजे. मला हेच सांगायचं होतं. तर चला, बराच वेळ झाला, व्हिडिओ लांबत चाललाय, तर व्हिडिओला मी थांबवतो इथंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन घेऊन. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. धन्यवाद.